महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांची जाहीर सभा रामटेकडी हडपसर इथे पार पडली आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि तरुण तडफदार युवक मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी रामदास आठवले यांनी त्यांच्या शैलीमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरती टीका केली आहे. ते म्हणालेत की मी महाराष्ट्रभर फिरतोय जय भीम जय महाराष्ट्र गिरवण्यासाठी आणि मी शिरूरमध्ये आलो आहे अमोल कोल्हेंना हरवण्यासाठी. माझा जरी छोटा पक्ष आहे पण इमानदार फौज असणारा पक्ष आहे. गावागावात गेलो तर त्या ठिकाणी म्हातारी माणसं म्हणतात की आता निवडून येणार नाही अमोल कोल्हेंची तुतारी. जर कोणी म्हणत असेल लोकशाही आली आहे धोक्यात तर त्याला घालून टाकील मी खोक्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान कोणी बदलू शकत नाही. कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांना फाडून टाकेल. डरने की नहीं है बात, आढळराव का बढ़ाना है हाथ. डरने की नहीं है बात, आढळराव की ओर बढ़ाना है हाथ. आढळराव पाटील अमोल कोल्हेंचे डॅडी आहेत कारण त्यांची आहे मजबूत बॉडी.
प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे. देशातल्या गावागावातल्या खालच्या माणसाला वर आणण्याची भूमिका त्यांची आहे. काँग्रेसच्या काळामध्ये खालचा माणूस खाली आणि वरचा माणूस वर, त्यामुळं खालच्या माणसाला खड्ड्यामध्ये घालायचं आणि वरच्या माणसाला ढगामध्ये घालायचं. काँग्रेसच्या काळात मी होतो त्यांच्याबरोबर, माझ्या हातात त्यावेळी सत्ता होती असं नाही, मी काँग्रेससोबत होतो. माननीय शरद पवार साहेबांशी माझे संबंध त्यावेळेला चांगले होते, पण नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आल्यामुळं त्यांच्याशी माझे संबंध बिघडलेले आहेत. पण अजित दादांच्या बरोबर आता माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. अजित दादा हा नेता तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा नेता आहे. जे काम होत असेल ते हा, नाहीतर ना, अत्यंत रुबाबदार असणार अशा पद्धतीचा नेता अजित पवार. जर पवार साहेबांनी ऐकलं असतं तर ही फूट होत नव्हती. घडी जी आहे ती घडी ही त्यांच्यासोबत राहिली असती. आता गावागावातली म्हणते म्हातारी, गावागावात मी गेलो की तिथे म्हणते म्हातारी निवडून येणार नाही अमोल कोल्हेंची तुतारी.
आता नवीन सिम्बॉल घ्यावं लागलं. एवढी कठीण परिस्थिती पवार साहेबांवर आली. अजितदादांच्या सोबत बेचाळीस आमदार आले, त्यांच्यासोबत बाराच आमदार राहिले. आणि पवार साहेब जर इकडे आले असते तर हे सगळं होत नव्हतं, सगळी गडबड होत नव्हती. पण पवार साहेब म्हणाले मी अजिबात जाणार नाही. मी पूर्वी म्हणत होतो मी तिकडे जाणार नाही, पण मी गेलो. मग आपण तिकडे काय करताय? राजकारणामध्ये अशा पद्धतीचे योग्य वेळेला योग्य निर्णय घ्यायचे असतात आणि त्यामध्ये पवार साहेब हुशार आहे. पवार साहेबांसारखा एक जाणता नेता आहे. नरेंद्र मोदी देशाचा विकास करण्यामध्ये पुढाकार घेऊन पुढे जात असताना त्याला साथ देण्याऐवजी राहुल गांधींना साथ देऊन तुम्हाला काय मिळणार आहे? ज्या काँग्रेस पक्षाने पवार साहेब तुम्हाला पक्षातून काढून टाकलं, ज्यावेळेला फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर पवार साहेबांनी भूमिका घेतली, पवार साहेबांचा सोनिया गांधींना विरोध नव्हता. मी त्यावेळेला लोकसभेमध्ये होतो, लोकसभेत निवडून आलो होतो नाईन्टी एट मध्ये, आणि पवार साहेबांना त्यावेळेला सातत्यानं अन्याय होत होता. पवार साहेबांना ज्या पद्धतीने त्यांना विरोधी पक्ष नेता बनवलं होतं, पण ज्या वेळेला माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एकाच मतात हरलं, तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे किती मजबूत आहे. One man one vote one value, एका माणसाच्या मताला एकच किंमत. अटलजींचं सरकार एका मतात हरलं नाईन्टीन नाईन्टी एट मध्ये. त्यावेळेला जगाला कळलं की या भारताची लोकशाही किती ज्येष्ठ आहे, किती श्रेष्ठ आहे, आणि आम्ही लोकशाही काहीतरी बुडवण्यासाठी चाललेलो आहोत अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते. नरेंद्र मोदीजी हे लोकशाहीला विरोध करतायत अशी भूमिका घेतली जाते. नरेंद्र मोदीजी साऱ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये फिरताय मतं मागण्यासाठी, आम्हाला मतं द्या, आम्ही हे काम केलेलं आहे, ते काम केलेलं आहे. कुणाला मत द्यायचं ते काय बटन दाबण्यासाठी आम्ही कोणाचा हात म्हणजे कोणाचा हात धरण्याचा विषय नाही. प्रत्येकाला कोणाला मत द्यायचं तो पूर्णपणे अधिकार आहे. बटन कशाचं दाबायचं हे ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता महाराष्ट्रामध्ये जी आमची महायुती आहे त्यामध्ये काही ठिकाणी भाजपचं कमळ आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं अजितदादांची घडी आहे आणि काही ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे यांचं धनुष्यबाण आहे.
म्हणजे निघून गेली बघा ती सगळी घाण, शिवसेनेमधली बघा ती निघून गेली सगळी घाण, म्हणून एकनाथ शिंदेच्या हातामध्ये आलं धनुष्यबाण. म्हणजे चाळीस आमदार एकनाथ शिंदेच्या सोबत आले, चाळीस आमदार, एक नाही दोन नाही, चाळीस आमदार. काय उद्धवजी, उद्धवजी आपल्याला तुमचे आमदार सांभाळता आले नाही, पवार साहेब तुम्हाला तुमचे आमदार सांभाळता आले नाही, सांभाळणार कसे? कारण आमदार म्हणत होते की साहेब इकडे जाऊया, इकडे उपाशी तापाशी राहण्यापेक्षा तिकडे जाऊया. पण पवार साहेबांनी ऐकलं ना उद्धवजींनी ऐकलं, एकनाथ शिंदेनी सांगत होते, सगळे आमदार सांगत होते की आपण बीजेपी सोबत जाऊया. ठीक आहे, ते झालं ते झालं, गंगेला मिळालं. ज्यावेळेला गंगेला मिळालं तेव्हा सगळ्यांना ते कळालं. त्यामुळं आमचा रिपब्लिकन पक्ष जो आहे हडपसरमधले.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.